जंगली पायवाट. हिरवळीच्या वनातून जात असताना किती लांब दूरवर गेलो मी, न काही कळलेही माझ्या मना. कोण पुढे येऊन विचारी कोण तुम्ही? मी खचितच नाही घाबरलो, बोललो त्या प्राणजीवाला का रे? मला कळले नाही कुठून आलो, आता तर मीही वाट चुकलो रे. वाट ही चुकून गेलो मी आता, नाही सापडणार मला ही वाट, नाही कोणास लागणार माझा पत्ता. ही घाटातील वाट काय तिचा थाट. खूप लांब दूरवर पसरलेल्या गवतात ती नागमोडी वळणे वळणे ही खाई. कशी ही संपणारी वाट डोंगरात पुन्हा पुन्हा आडमार्गाने जाई. ही रचना कवी एकनाथ हनुमंत पवार, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी यांची आहे. आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.